लोपामुद्रा ही त्या ठिकाणी भगवतीची मोठी उपासक आहे Maharaj. कारण भगवतीच्या उपासकांमध्ये अनेक त्या ठिकाणी पंथ चालू आहेत, अनेक प्रकारचे संप्रदाय आहेत. त्याच्यामध्ये लोपामुद्रा नावाचा एक संप्रदाय आहे. जशा भगवतीच्या त्या ठिकाणी 10 विद्या सांगितल्या, तिला दशमहाविद्या म्हणतात. दशमहाविद्या सगळ्यात पहिली आहे Maharaj काली, दुसरी आहे तारा, तिसरी आहे त्या ठिकाणी राजराजेश्वरी, ललिता, त्रिपुर सुंदरी, षोडशी तिला म्हणतात. चौथी त्या ठिकाणी छिन्नमस्ता, भैरवी, अशी त्या ठिकाणी तिची कमला, धुमावती, भुवनेश्वरी हे तिचे नाव आहेत Maharaj. अशा 10 विद्या आहेत, त्याला दशमहाविद्या म्हणतात. आणि या दशमहाविद्यांचे 10 संप्रदाय आता सध्या चालू आहेत. काली उपासना करणारे स्वतंत्र साधक आहेत, त्याच्यातही पुन्हा त्या ठिकाणी तारा उपासना करणारे, भगवती तारेची उपासना करणारे अनेक साधक आहेत. हा, त्रिपुर सुंदरीची उपासना करणारे, षोडशी राजराजेश्वरीची उपासना करणारे अनेक साधक आहेत. अनेक प्रकारचे संप्रदाय चालू आहेत. त्याच्यापैकी जी षोडशी उपासना आहे आणि या षोडशी उपासनेच्या अंतर्गत असणारा संप्रदाय लोपामुद्रा संप्रदाय. लोपामुद्रेनं त्या ठिकाणी भगवतीच्या मंत्राची अशा पद्धतीनं ख्याती पसरविली. म्हणून लोपामुद्रा ही अगस्त्य ऋषींची पत्नी. हे दोघेही त्या ठिकाणी भगवतीचे भक्त आहेत, अगस्त्य ऋषी आणि लोपामुद्रा सुद्धा. भगवतीची उपासना जर केली नसती, भगवतीची शक्ती जर प्राप्त झाली नसती, तर Maharaj त्या ठिकाणी अगस्तीला आचमनामध्ये त्या ठिकाणी समुद्र प्राशन करता आला नसता. आपण असं कथा श्रवण करतो ना, अगस्त्य ऋषीने त्या ठिकाणी एका आचमनात समुद्र त्या ठिकाणी पिऊन टाकला होता. समुद्र पिल्यामुळे त्या ठिकाणी Maharaj लक्ष्मी रागावली अगस्त्य ऋषींवर, म्हणे मी ब्राह्मणांपासून जपून राहते, यांनी माझ्या बापालाच पिऊन टाकलं होतं, असं त्या ठिकाणी वर्णन आहे. चला, म्हणून हा अगस्त्य ऋषींकडे विलक्षण असणारं सामर्थ्य आहे आणि ते सामर्थ्य भगवतीच्या उपासनेचं सामर्थ्य आहे. आणि लोपामुद्रा सुद्धा त्या ठिकाणी भगवतीची उपासक आहे. म्हणून अगस्त्य ऋषी आणि लोपामुद्रा हे दोघेही त्या ठिकाणी भगवती विषयी ऐकण्याकरिता ललायित आहेत, उत्सुक. दोघेही त्या ठिकाणी उपवर.